नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे येथील खटावकर पाणंद रस्ता शेतकऱ्यांसाठी खुला. माजी उपसरपंच तुकाराम खटावकर यांनी स्वखर्चाने केला रस्ता. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील माजी उपसरपंच, प्रगतशील शेतकरी तुकाराम खटावकर यांनी सामाजिक बांधिलकी जपत स्वतःच्या शेतातून स्वखर्चाने निस्वार्थीपणे पाणंद रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. पाणंद गेल्या अनेक वर्षापासून बंद होत चालली होती. त्या परिसरात असणाऱ्या शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना ये जा करताना अडचणींना सामोरं जावं लागत होतं. ऊसतोड, शेतीची मशागत, इतर पिकांची काढणी शेतात जात असताना रस्ता नसल्याने शेतमजूर, ट्रॅक्टर, बैलजोडी मालक येण्यास टाळाटाळ करत होते. रात्रीच्या वेळी शेतीस पाणी पाजायला जाताना शेतकरी बांधवांची गैरसोय होत होती. पावसाळ्यात गुडघ्याभर पाण्यातून जावं लागत होतं. या सर्व बाबींचा, अडचणींचा गांभीर्याने तुकाराम खटावकर यांनी विचार करून स्वतःच्या शेतजमिनीतून निस्वार्थीपणे स्वखर्चाने सुमारे 400 फूट पाणंद रस्ता जेसीबीच्या सहाय्याने स्वच्छ झाडेझुडपे काढून शेतकऱ्यांना वाहतुकीसाठी खुला केला. यामुळे सर्व शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करून माजी उपसरपंच तुकाराम खटावकर यांचे आभार व्यक्त केले आहेत. यावेळी माजी उपसरपंच तुकाराम खटावकर S News महाराष्ट्राशी बोलताना काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार, माझं नाव तुकाराम रामकृष्ण खटावकर, माजी उपसरपंच, ऐतवडे बुद्रुक. मी आज ह्या खटावकर पानांच्या तिथं आलेलो आहे, कारण बरेच लोकांना येण्या जाण्या ट्रॅक्टर, ऊसाचा ट्रॅक्टर असू दे, परत दूध नेण्यासाठी लोकांना हे असू दे, वैरण, ट्रॅक्टर, अवजारं त्यांना येण्या जाण्यासाठी लय त्रास होतो, नाग त्रास होत होता. त्यामुळे मी स्वतःच ठरवले की बाबा लोकांना येण्या जाण्यासाठी आपण आपल्या स्वतःच्या रानातून स्वतः आपण रस्ता करूया, म्हणजे कुठल्या लोकांना बरं वाटेल की बाबा आज खटावकर दादांनी हा रस्ता पाण्याचा स्वतःच्या खर्चातनं केला, तरी आपण पण ह्याच्यात सक्रिय होऊन पुढला रस्ता आपण पूर्ण करू. कारण आपणाला या येण्यासाठी सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर सगळं होईल. मी माननीय सम्राट महाडिक बाबा यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, तर सम्राट बाबांचं कायम सहकार्य आपल्याला लाभतं. नंतर मी पानंद रस्त्यासाठी प्रस्ताव मी सम्राट बाबांच्या माध्यमातून बावनकुळे साहेबांच्याकडे देणार आहे. तरी मला आयतोड्यातील बरेच लोकांनी पानंद रस्ता काढल्यामुळे बरेच लोक म्हणते की चांगले उपक्रम तुम्ही राबवलेला आहे, असाच उपक्रम तुम्ही राबवा. सदरचा रस्ता हा 300 ते 350 फूट मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने केलेला आहे. तसेच प्रत्येकाने हा रस्ता प्रत्येकाच्या ह्याच्यातनं जर केला तर स्वखर्चाने, आणि हा रस्ता आपण जर आता पैसे खर्च केले तर आपण पानांसाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र होऊन प्रस्ताव शासनाला द्यायचा आहे व ते पाण्याचा आपणाला शासनाकडून पाण्याचा खर्च जो मिळणार आहे तो आपण सगळ्यांना डिवाइड करून योग्य रीतीने आपण सगळ्यांनी सहकार्य करून शेवटपर्यंत एकजुटीनं काम करूया. आणि हा तिथून पुढं पुढील लोकांनासुद्धा सांगणार आहे की बाबा प्रत्येकानं जर आपण रस्ता जर केला तरी प्रत्येकाला या जाण्यासाठी कुठलीही अडचण राहणार नाही.
ट्रॅक्टर असतो, ऊसाच्या ट्रॉल्या असो, कुठलाही बैलगाडी येणं जाण्याचा असतो, हा रस्ता पूर्ण बंद झालेला होता. ठरवल्यामुळं हा रस्ता पहिला मीच केला. मी केल्यामुळं बाकीचे सगळे तयार होतील व सगळे पाठबळ देतील, सहकार्य करतील, ह्या हेतूने मी हा पुढाकार करून मी केलेला आहे.